धन्यवाद. पुस्तकाचं नाव वाघाची मावशी आहे, परंतु मीच आता वाघाची मावशी झाले आणि तुमच्यासमोर उभी आहे. कसं आहे ना, झालो किती मोठे वाढले वय उंचीही, झालो किती मोठे वाढले वय उंचीही, परी रेंगाळते मन बालपणात अजूनही. खेचून आणते मी हात पकडून, खेचून आणते मी हात पकडून, कान पकडून देते समजही, हात सोडवून पळते वापस, हात सोडवून पळते वापस, अन पुन्हा रमते खेळते बालपणातच समजावून ही, पुन्हा रमते खेळते बालपणातच समजावून ही, असेच काहीसे माझे मन. बघा आदरणीय व्यासपीठ, आता हे माझं साहित्य क्षेत्रातील तिसरं पाऊल आहे. पहिलं पाऊल म्हणजे या वळणावर. आणि आज योगायोगाची गोष्ट अशी होती की आपले प्रमुख अध्यक्ष जे होते त्यांची शुभेच्छा आणि तसेच माझे कुटुंबीय दीपक दादा घुमरे यांच्या पण शुभेच्छा त्या पुस्तकाला होत्या आणि ते दोघेही इथे उपस्थित होते. आणि बघ आता पहिले पाऊल हे या वळणावर जे होतं ते संमिश्र भावभावनांनी असं व्यक्त केलेल्या त्या भावना होत्या. आणि दुसरं पाऊल जे होतं वाघाची मावशी, हे वाघाच्या मावशीमध्ये बाल कविता संग्रह आहे, तो सचित्र आणि रंगीत असा, आणि पूर्ण चित्रामध्ये निर्मिती जी केलेली आहे ती माझी मुलगी राजनंदिनी समोर व्हिडिओ बनवत आहे, तिने त्यातील चित्रनिर्मिती केलेली आहे. आणि तिसरा जो माझा काव्यसंग्रह आहे अव्यक्त चंद्रभा, हा स्त्री मनोवलयावर आधारित आहे. धरणी जशी सोशीक, धरणी जशी सोशीक तशी नारीत्वाची आभा, धरणी जशी सोशीक तशी नारीत्वाची आभा, बंद कवाडात कोंडलेली मी अव्यक्त चंद्रभा, मी अव्यक्त चंद्रभा. बघा, स्त्री म्हटलं की आपण म्हणतो की खूप बडबड करतात, स्त्रिया खूप बोलतात, दहा पुरुषांना बोलू देत नाहीत, परंतु समाजानं आणखी समजूनच घेतलं नाही की स्त्री कितीही बडबड करत असली तरी तिच्या अंतर्मनामध्ये काय चाललेलं असतं. ती वर कितीही बडबड करत असेल पण तिच्या अंतर्मनामध्ये, अंतरात्म्यामध्ये किती वेदना आहेत, दाह आहे, किती शल्य आहे, प्रेम, मोह, माया असेल, या सगळ्या आणि हजारो हुंदके तिनं असं दाबून ठेवलेले असतील. हे हुंदके व्यक्त करण्याचं काम ती कधीच करत नाही, समाजासमोर ते हुंदके तिचे कधीच येत नाही. तर मी एक थोडासा अल्पसा प्रयत्न केला आहे की हे स्त्री जातीचे हुंदके कुठून तरी लेखनातून, लेखणीतून तरी बाहेर पडावेत. आणि काळ बदलला आहे, स्त्रियांना मानाचं पण सन्मानाचंही स्थान मिळालेलं आहे. मी असं म्हणत नाही की दुय्यम दर्जा आहे, पण तो दुय्यम दर्जा स्त्रियांनी सुद्धा स्वीकारलेला आहे, कारण तिला ते तिच्या संस्कृतीनंच तिला ते दिलेलं आहे. तर बघा, ही अव्यक्त चंद्रभा नाव देण्यापाठीमागेही कारण आहे. आकाशातील तो चंद्रमा, तोही वेगवेगळे नाते निभावत असतो. कोणी त्याला मामा म्हणतं, कोणी भाऊ, कुणी प्रियकर, कुणी कुणाला प्रेयसीचा चेहरा त्याच्यामध्ये दिसतो, कुणी पतीसाठी त्याच्याशी प्रार्थना करतात. असे वेगवेगळ्या रूपानं तो चालत असतो. पण तो शांत शीतल जरी असला तरीही त्याच्या मनामध्ये मी परप्रकाशित आहे याचं शल्य असतं, पण तो ते दाखवत नाही. तशीच ही अव्यक्त चंद्रभा म्हणजे समस्त स्त्री जात मनामध्ये कितीही वेदना असतील तर त्या दाबून ठेवते आणि स्वतःच्या आशा, आकांक्षा, स्वप्न हे पाय जरी तुडवून हजारो नाते निभावण्यासाठी, हजारो नात्यांना आनंदी ठेवण्यासाठी स्वतःचं बलिदान देत असते आणि चेहऱ्यावर हसू ठेवत असते. अशी ही अव्यक्त चंद्रभा. मौन ती गौण ती समाजासाठी दुय्यम ती, मौन ती गौण ती समाजासाठी दुय्यम ती, निशा ती उषा ती कुटुंबाचा प्रकाश ती, सुख ती प्राप्ती ती नात्यांचा आधार ती, शब्द ती प्रहार ती परी सदैव अव्यक्त ती, शब्द ती प्रहार ती परी सदैव अव्यक्त ती. प्रत्येक स्त्रीच्या अव्यक्त भावनेस हा माझा कविता संग्रह मी समर्पित करत आहे. आणि हे समोरचं कव्हर पेज आहे ते सुद्धा माझ्या मुलीनंच सेट केलेलं आहे. विशेष आभार तिचे, माझ्या दोन्ही कुटुंबियांचे, मित्रपरिवाराचे आणि सर्व मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था, हा आमचा पूर्ण मोठा परिवार. सगळ्यांची आता नाव घेत नाही कारण वेळेचं बंधन आहे. दादा मला हाताला धरून खाली बसवतील. <laughs> ठीक आहे. हा काव्यसंग्रह समस्त स्त्री जातीला समर्पित करून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माय मराठी.
धन्यवाद. आपण दिलेल्या वेळेत आपलं इतकं मोठं भाषण संपन्न केलं, पण ऐकायची मात्र ओढ आम्हाला आवरत नाही. कारण कसं असते, व्यक्ती कशी असते, जो दर्जा असतो तो दर्जा कुठेही विकत भेटत नसतो आणि पैसे देऊनही भेटत नसतो. पण असे काही अनमोल क्षण आहेत आपल्या शिलेदार समूहा.